कंपनीमध्ये जॉब करून करून किती सॅलरी भेटणार आहे इथं वर्षाला आपलं शेती.
तिथे लाखभर रुपये तरी मिळेल सॅलरी तिकडे महिन्याला.
अहो काय लाखभर रुपये करतात, आपण इथं स्वतःचा मालक असलं बरं, कोणाचा नोकर कशाला म्हणायचं. तुम्हाला शेती ऑर्गॅनिक, तुम्हाला दहा वर्ष पहिल्यापासून शेती ऑर्गॅनिक करावं लागेल, तेव्हा तुमचं नाही का गुळ पूर्ण शंभर टक्के ऑर्गॅनिक होईल.
बरोबर.
आपल्याला नाही का कोणाचा कोणाखाली नोकर नाही करायचं, पण जो स्वतः मालक राहायचंय.
हं. अच्छा.
हा, शिक्षण करून बी तुम्ही किती शिका, काही व्हा, कोणातरी खाली नोकरी करावं लागते, त्याचं ऐकावं लागतं.
हं.
त्याच्याकरता आहे ना सर, आपल्याला स्वतःचा मालकच व्हायचं.
अहो जयकुमार, मग हे अं, ते मुंबईत जसे त्या मोटरवरचे घाणे असतात, हे असं लाकडी का वापरला जातो?
हा,
काय फरक त्याच्या?
लाकडी याच्यामध्ये लोखंड यूज नाही केलेलं.
अजिबात.
हा, अजिबात लोक हे सागवानापासून बनवलेलं आहे, याच्यात लोखंड यूज नाही केलेलं आहे.
हा
याच्यामध्ये कोणता ऑइलचा प्रकार वगैरे काही मिक्स होत नाही.
हा
याच्यामध्ये रस पाच टक्के रस वेस्टेज वेस्टेज जातो, पण याची क्वालिटी पण वेगळीच लागते.
हा. बर बर.
क्वालिटी वेगळी लागते. याच्यामध्ये लोखंड, ल- परत लोखंडाचे काही कण वगैरे, ऑइल वगैरे काही मिक्स होत नाही, प्युअर रस निघतो.
हा. अच्छा. बर. म्हणजे आता ह्या परिसरामध्ये मी रस्त्याने वगैरे बघितलं तर एवढे हे रसाचे गाडे आहेत बर का, तर हे सगळे असे म्हणजे जुन्या पारंपरिक पद्धतीचेच आहेत हे कशामुळे का?
हा हा हे जुन्या पारंपरिक पद्धतीने काय म्हणतात, म्हणजे जसं नवीन नवीन निघत चाललंय ना, तसं तसं माणसाला हानिकारक पण होत चाललंय, पण ते लोकांना आहे ना कळत नाही.
हा. अच्छा.
आता हे सध्या आहे ना, हे लाकडाचं आहे ना, काय माहितीये का, याच्यामध्ये नाही का कोणतं तुम्हाला सांगितलं आत्ताच, याच्यामध्ये ऑइल मिक्स होत नाही, काही माहित नाही.
हा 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 हा.
आणि याच्यामध्ये बैल यूज केला जातो, बैल यूज केला जातो.
हम्म. हा.
आमच्याकडे जसे दोन बैल आहेत, दोन बैल आहेत, एक बैल आज असतो, एक बैल एक बैल बैलाला त्रास होत नाही अजिबात.
हा. पण हे बैलांना त्रास होत नाही का?
याच्या बैलांना आम्ही खूप जीव लावतो. या बैलाच्या अंगावर पहा कशी चरबी वगैरे मांस आहे, याला काही बी अडचण नाही.
बर. हा. बर बर.
आणि एक दिवस याला सुट्टी राहते.
तुम्ही त्याच्यावर जीव लावता, तो लावतो का तुमच्यावर जीव?
हो लावतो ना, हे बघा.
हा हा हा.
<laughs> आणि तसं याला एक दिवस पूर्ण नाही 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 एक दिवस याला नाही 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 एक दिवस याला <laughs> नाही घेणार.
अहो ते मारेल की त्याचे शिंग बघा ना, तो शिंगावर घेईल तुम्हाला? नाही घेणार? मला घेईल का? हा,
तुम्ही त्याला जीव लावला तर तुम्हाला पण नाही घेणार.
आपण ते माझी त्याची ओळख ना पाळख, त्याला काय माहित मी मारायला आलोय का जीव लावायला आलोय.
नाही ना, तुम्ही त्याला खायला दिला तर तो बी अजिबात तुम्हाला हे नाही करणार. आणि वरतून त्याला कसं एक दिवस सुट्टी राहते, आता उद्या दुसरं काम करणार, आज हा काम करणार, त्यामुळे एक दिवस पूर्ण त्याला सुट्टी.
बर. हा. बर.
आणि हा, आणि त्याला हा खाण्यासाठी त्याला चार ते पाच प्रकारचा चारा आहे, घास वगैरे वगैरे, परत नाही का वाडे राहतात ऊसाचे, खूप वेगवेगळ्या प्रकारचा चारा पण आहे.
अच्छा, म्हणजे असं तुम्ही अं, कामात बदल करता. बर. काय? बर बर. आता जसं तुम्ही म्हणालात की हे नवीन यंत्राचा हे रस काढायला तुम्ही वा- वापर करत नाही, आहे का नाही?
हम्म हम्म
तर अं, शेतातही तुम्ही आता ब- शेतीमध्ये सुद्धा लोक कसं ट्रॅक्टर वापरायला लागले, त्यामुळे शेत अं, त्यामुळं बैलांचा वापर होत नाही.
हा, ट्रॅक्टर वापरायला लागेल. हा, बैलाचा वापर नाही करत.
मग तुमच्याकडे काय?
आता आमच्याकडे सध्या ट्रॅक्टरच आहे, कारण आता शेती जास्त असल्यामुळे नाही का ट्रॅक्टरचं एवढं बैलांनी करणं एवढं शक्य नाही.
हा. अच्छा.
आता पहिले कसे माणसं करायचे आणि माणसं पण लेबर पण जास्त असायचं.
हा. हो.
आता काय झालंय, लेबर हल्ली लेबर नाहीये.
बर
लेबर नसल्यामुळे काय करतात, ट्रॅक्टर वगैरे यूज करायला लागतो.
बर. तुमचं शिक्षण किती झालंय?
नाही, शिक्षण माझं B B A marketing.
B B A marketing.
Yes. <laughs>
कुठल्या कॉलेजमध्ये?
इथं sonai college,
अच्छा, म्हणजे पुणे युनिव्हर्सिटी.
पुणे युनिव्हर्सिटी.
अहो, बीबीए मार्केटिंग तुम्ही केलंय, ग्रॅज्युएट आहात, पास आहात का?
हो, ग्रॅज्युएट. हो, मग पास आहात ना.
अरे मग हे तुम्ही अं, कुठेतरी अं, एखाद्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये तुम्हाला जॉब मिळाला असता.
अहो कंपनीमध्ये जॉब काय इथंच नाही का, कंपनीमध्ये जॉब करून करून किती सॅलरी भेटणार आहे इथं वर्षाला आपलं शेती.
हा, तिथे लाखभर रुपये तरी मिळेल सॅलरी तिकडे महिन्याला.
अहो काय लाखभर रुपये करतात, आपण इथं स्वतःचा मालक असलं बरं, कोणाचा नोकर कशाला म्हणायचं.
बर, मग तुम्ही म्हणजे काय काय म्हणून तुम्ही अं, ब- नोकरी केलेली नाही तुम्हाला हे?
नाही, आपल्याला नोकरी पहिल्यापासून नोकरी करायचीच नाही, मालकच बनायचं होतं.
हा, काय अं, काय काय करता तुम्ही?
आपण आता सध्या नाही का रसवंती बघतो, गुराळ चालवतो, गुराळ बघ गुराळ पण आहे.
गुराळा आहे तुमचं? बर
आपण त्याच्यात गुळ बनवतो, ऑर्गॅनिक गुळ बनवतो त्याच्यात.
बर
हा, त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये नाही का कोणताही केमिकल यूज करत नाही.
बर
आपण त्याच्यामध्ये भेंडी वगैरे टाकून साफ केलं जातं आणि भेंडीपासून गुळ बनवतो, भेंडीपासून साफ करतो.
बर बर
शंभर टक्के शंभर टक्के नॅचरल गुळ आहे.
बर.
हम्म.
आणि किती बिझनेस करता तुम्ही?
आता बिझनेसचं तसं काही नाही, आता याच्या कस्टमरवर असतं.
हा हा
आणि तसं आपला गुळ इथले सगळ्या जेवढे ज्यूसचे दुकान तुम्ही बोलले ना, आता खूप ज्यूसचे दुकान बघितले, सगळ्या दुकानांना आपला गुळ सेल होतो.
हा. अच्छा, म्हणजे इथं हे जे अशा पद्धतीचा जे गुळ ठेवला गेलेला आहे तो तुम्ही बनवलेला आहे स्वतः गुळ.
हा, हो हो, गुळ ठेवले. हो,
अं, किती लोक तुमच्याकडे काम करतात, नोकरी करतात?
आता सध्याच्या माझ्याकडे सतरा मुलं आहेत, पाचशे रुपये रोज आणि सतरा लेबर आहेत माझ्याकडे.
बर
आणि तसं शेतीमधले वेगळं.
बर. म्हणजे तुम्ही सतरा लोकांना नोकरी दिली, ते कुठे गुराळावर काम करतात?
हो, सतरा लोकांना नोकरी दिली. आणि प्लस प्लस नाही का शेतीमध्ये चाळीस ते पन्नास बाई आणि नऊ ते दहा लोक असं शेतीमध्ये काम करतात.
हम्म. बर.
आणि गुरामध्ये सतरा मुलं आहेत, पाचशे रुपये रोज, आणि ते काय करतात, कॉलेज करून आपल्या इथं गुरामध्ये काम करतात.
हा,
आणि इथं ज्यूसचं हो शिकन
म्हणजे शिकावं अं, काम का शिकावं कमवा योजनेसारखं.
शिकावं कमावं याच्यामध्ये. आणि इथं इथं ज्यूसच्या दुकानावर इथं दोघे जण आहेत.
बर
आता जो जो रस काढला तो एक आहे आणि अजून एक जेवणासाठी गेलेला आहे.
हम्म. बर.
असे दोन मुलं आहेत ते.
अच्छा, पण आता अं, म्हणजे तुम्ही थोडक्यात की एखाद्या कंपनीचा मालक असल्यासारखे जात की.
हो, कंपनीचा मालक हेच, आपल्याला नोकरी नाही करायची, कोणाचा नोकर बनायचं नाही.
बर
आपला शेतकरी कसा जो स्वतःचा मालक.
बर. मग अं, म्हणजे तुम्ही तो कोर्स करताना अं, अगोदरच विचार केला होता का की हा?
अगोदर मार्केटिंगच त्यासाठी घेतली होती.
अच्छा, म्हणजे मार्केटिंग करायचं पण.
<laughs> आपलं स्वतःचा प्रोडक्ट करायचा आणि तोच नाही का मार्केटमध्ये विकून दाखवायचा.
बर, मग त्या कोर्सचा तुम्हाला ह्या तुमच्या बिझनेससाठी काही उपयोग झाला का?
हो, झाला ना, मार्केटिंगसाठी खूप फायदा झाला.
काय काय झालं? बर
मार्केटिंगसाठी कस्टमर, रिटेलर यांच्यासोबत कसं डिस्कशन करायचं, कसं काय सगळं त्यांनी कम्युनिकेशनमध्ये कसं काय सगळं भेटलं शिकवायला.
बर बर. तुमचा बिझनेस म्हणजे करोड रुपयामध्ये तर नक्कीच असणार, एखादा करोड तरी.
हो, अजून करोडमध्ये नाही पण होईल करोडमध्ये नक्कीच.
कधी, किती वर्षापूर्वी सुरू केला?
आता गुरा ही रसवंती जवळजवळ आपले दहा वर्ष आलेत.
बर बर
गुरा आता तीन महिने आलेत खाली, तीन महिने झालेत, तीन महिन्यापूर्वी चालू झाले. पण त्याच्यामध्ये आपल्याला एवढं पिकअप भेटला तीन महिन्यातच.
हां,
असं आलंय. आता पन्नास टनी गुरा बी चालू केलं तरी काही अडचण नाही. पण हो, आता तीन महिन्या पूर्वी गुरा सुरू केलाय.
अच्छा, गुऱ्हाळ तुम्ही आता सुरू केलंय. बरं, आणि त्या गुऱ्हाळातून काय काय बनवता तुम्ही? गुळ बनवता.
त्याच्यामध्ये आपण गुळ बनवतो, गुळामध्ये वेगवेगळे टाईप बनतो, वेगवेगळ्या फ्लेवरचा गुळ बनवतो. त्याच्यामध्ये आपण नाही का इलायची फ्लेवरचा गुळ बनवतो, अद्रक फ्लेवरचा गुळ बनवतो, परत पुदिना फ्लेवरचा गुळ बनवतो, वेगवेगळ्या फ्लेवरचा गुळ बनवतो आपण.
बर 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 अच्छा,
त्याच्यामध्ये पावडर बनवतो, काकवी बनवतो.
काक हा मला ते विचार, काकवी बनवता?
हा, काकवी पण काकवी पण बनवतो.
बर, आणि हे तुमचा गुळ काकवी कुठे कुठे जाते विक्रीला?
आपल्या आता सध्या तरी इथलच्या सगळ्या ज्यूसच्या दुकानावरच चालू आहे.
हा
बाहेरून आपलं मुंबईसारख्या ठिकाणाहून पण ऑर्डर आली.
बर
आळंदीला आपल्या पाहुण्यांची एक कंपनी आहे चहापत्तीची, गुळाची चहापत्तीची कंपनी आहे, त्यांची पण ऑर्डर आली आहे.
हा हम्म
बाकीच्या कंपन्यांची पण ऑर्डर आली आहे.
बरोबर. आता मी हे बघितलं तर हा गुळ एकदम काळा आहे.
हा,
हा थांबा, मला बोल मी बोलू द्या, मी मग मी तुमच्या लक्षात देईल.
हो, गुळ काळा आहे.
मलाही कळतं थोडंफार यातलं.
हो,
आमचे मुंबईचे जे लोक असतात, म्हणजे मी त्यांना म्हणेन येडी येडी बावळट लोक असतात, त्यांना एक काळा गुळ म्हणजे त्यांना वाटतं घाण आहे, पिवळा दिसला की त्यांना वाटतं लय भारी आहे.
हम्म, बरोबर आहे ना. हो, लय भारी.
हा, तर हे मला माहित आहे, पण तुमच्या तोंडून येऊ द्या, हे काळा गुळ आणि तो थोडा पिवळा दिसायला सुंदर जो गुळ असतो, तर दोन्ही मधला फरक सांगा.
दोन्हीमध्ये फरक असाच आहे. काळा गुळ, काळा गुळमध्ये नाही का तुम्ही जर भेंडी टाकली, भेंडी टाकली तर त्याच्यात शंभर टक्के मही साफ होत होत नाही होत नाही त्याच्यामुळे तो गुळ काळा राहतो.
हम्म हम्म
काळा राहिल्यामुळे आणि तुम्ही ज्याच्यामध्ये तुम्ही बोलतात पिवळा गुळ, पांढरा गुळ, हा गुळ, त्याच्यामध्ये तुम्ही काय करता, काय लोक काय करतात त्याच्यात नाही का केमिकल टाकतात, केमिकल.
एक्झॅक्टली.
हा
मला मी माझ्या वाचकांना सांगू इच्छितो, प्रेक्षकांना लक्षात घ्या, तुम्हाला जो पिवळा गुळ सुंदर दिसतो, ऍक्च्युली त्याच्यामध्ये केमिकल, तुमच्या शरीराला घातक असणारे केमिकल असतात आणि ते गुळ तुम्ही चवीनं खाता.
हा
लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळी जाल बाजारात, दुकानात, तर जितका गुळ काळा तितका तो गुळ चांगला असतो, लक्षात ठेवा. आता बोला साहेब.
हा आणि वरतून अजून एक, तुम्ही केमिकल आपल्या गुळाच्या वर पांढरा तुम्हाला दिसत असेल ते पांढरं येतं, ते पांढरं येतं.
हा हा हा
त्याचा विषय असा आहे का त्याच्यामध्ये पांढरे आपण साई बोलतो, जसे दुधाला साई येते ना तशी साई बोलतो त्याला.
हा बरोबर, म्हणजे शे पांढरा.
हा, ती साई येते. आणि त्याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये काय होतं, ऍसिड वगैरे टाकलं ना ते नाही का साई पूर्णपणे जाती.
हा
हा
अच्छा, म्हणजे हे तर जे साई दिसते याचा अर्थ हा स्वच्छ, आणि जर हे नाही दिसली तर समजायचं हे केमिकल केमिकल आहे.
हा, स्वच्छ होय. आणि ते नाही का हा हा आणि तर याच्यामध्ये तुम्ही नाही आहे ना, याच्यावर पण आहे सर, याच्यावर पण आहे.
मग याच्यात दिसत नाही, मग याला केमिकल आहे म्हणायचं. हम्म पण निघून गेले. हम्म बरं,
हा, याच्यावर पण आहे. पण याच्यात काय आहे माहिती आहे का, हे पूर्णपणे मिक्स नाही झालं ना तर असं पांढरा साई दिसती.
अच्छा, आणि काय काय किंमत आहे याची?
हा, तर आता त्याच्या आपण मार्केटमध्ये सध्या आपण मार्केटमध्ये बाहेरचे लोकांना का पंचेचाळीस रुपये तीस रुपयापासून गुळ चालू होतो केमिकलवाला, पण तीस रुपये किलोपासून गुळ चालू होतो.
तीस रुपये काय? हम्म
तर आपण सध्या आपला रेट आहे पन्नास रुपयापासून आहे. आपल्याकडे क्वालिटी वेगवेगळ्या क्वालिटी आहेत.
बर
तुम्हाला जर पूर्ण तसं पण आपलं काय होतं पूर्णपणे शंभर टक्के ऑर्गॅनिक गुळ तो शंभर रुपये किलो, आणि तसं आपल्या एका शंभर टक्के ऑर्गॅनिक नाहीये.
हम्म हम्म
विषय असा आहे, आपण जर शेती जर केमिकलमध्ये केली शेती केमिकलमध्ये केली तर त्याच्यामध्ये नाही का तुम्ही किती चेक केलं तर ते थोडेफार काय केमिकल निघतं.
हम्म. बर,
जर तुम्हाला शेती ऑर्गॅनिक, तुम्हाला दहा वर्ष पहिल्यापासून शेती ऑर्गॅनिक करावं लागेल तेव्हा तुमचा नाही का गुळ पूर्ण शंभर टक्के ऑर्गॅनिक होईल.
बरोबर. हा, म्हणजे थोडक्यात काय की जर शेतकऱ्यांनी तुम्हाला ऊसच जर ऑर्गॅनिक दिला नाही तर मग थोडासा ते उणीव राहते आणि आता ऑर्गॅनिक मिळूच शकत नाही, कारण ह्या रासायनिक कंपन्याने शेतकऱ्यांनाही बिघडवून टाकलंय.
हा, दिला नाही थोडे उणे राहतं. हो हा, हे प्लस शेत शेती बी केमिकल, इथे पण केमिकल टाकतात. तो गुळ तुम्हाला केमिकलचा गुळ तुम्ही काळा पाहिजे असं काळा भेटेल, लाल पाहिजे असं लाल भेटेल, पिवळा पाहिजे असं पिवळा.
हम्म.
केमिकलमध्ये कोणता बी कलर करता येतो, त्याच्यामध्ये तुम्ही कलर बी टाकू शकता.
अच्छा,
तसं आपला कोणता बी कलर नाही, काहीच नाही. नॅचरल कलर, जो कलर येईल तो कलर येईल.
बर
काळा आपल्या पांढरा कलर होतच नाही.
बर. मग तुम्ही तीन महिन्यापूर्वी गुऱ्हाळ सुरू केलं, हे जास्तीत जास्त ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्ही गुळ देण्याचा प्रयत्न करताय.
येस हो
तर तीन महिन्यामध्ये तुम्ही म्हणजे सरासरी दररोज किंवा आठवड्यात तुम्ही किती टन किंवा किती किलो गुळ प्रोड्यूस करता?
सर, आपलं आपलं काय एवढं मोठं पण नाहीये सर, आपलं छोटंच आहे. मी स्वतःचा ऊस असल्यामुळे मी काय केलं, छोटंच तयार केलं. तर रोजचा मी दहा ते पंधरा टन ऊस गाळप करतो.
बर,
हा, दहा ते पंधरा टन ऊस गाळप करतो, त्याच्यापासून गुळ बनवतो, गुळ बनवतो.
तुमचे अच्छा.
आणि तो काय होतं, एका टनाला सरासरी शंभर एकशे नऊ ते शंभर ते दीडशे पर्यंत गुळ निघतो सरासरी एका टनाला दीडशे किलो गुळ निघतो.
हम्म हम्म
तर तो मी सध्या इथेच पॅकिंग करतो, स्वतः पॅकिंग करतो आणि इथंच एक्सपोर्ट करतोय सध्या.
अच्छा.
हा, बाहेरून मागणी आहे पण तेवढ्या आपल्याच्याने होत नाहीये सध्या, एवढीच आहे.
हम्म.
आणि
म्हणजे थोडक्यात की हा तुम तुम्ही मगाशी मला बोलला की तुम्ही तीन महिन्यापूर्वी गुऱ्हाळ सुरू केलं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
हो हो
आता तुम्हाला ह्या तुमच्या गुळाला बाहेरून भरपूर मागणी आहे, पण तुम्हाला तेवढं तुम्ही प्रोड्यूसच करू शकत नाही.
परवडू शकत करत शकत नाही.
मग तुमचा विचार आहे ते आणखी विस्तारित करायचा?
चाललंय असतो अजून विस्तारित करायचं चाललंय, पण काय माहिती का सगळं लेबर वर सगळं डिपेंडवर, सगळ्यांवर नाही का डिपेंड राहतं.
बर, हां, बरोबर.
लेबर पण त्याच्यासाठी नाही का लेबर पण जास्त पाहिजे, एवढं शक्य होत नाही.
बर बर. हे तीन महिन्याच्या ह्या बिझनेसमध्ये तुम्ही किती उलाढाल केली?
तीन महिन्याच्या एवढी पण हा नाही याच्यासाठी, हा याच्यासाठी एवढं पण आता स्टार्टिंग स्टार्टिंगला सर काय म्हणता माहितीये का, तुम्ही ज्यादा प्रॉफिट नाही काढताय स्टार्टिंगला, धंदा सेट होईपर्यंत.
म्हणजे मी असं यासाठी विचारतो की अन्य तरुणांनी तुमच्याकडनं प्रेरणा घ्यावी. हा, नाही, मी उलाढाल विचारतोय.
हा, उला उलाढाल तरी पण सर होऊ शकते तीस पस्तीस लाखाची उलाढाल होऊ शकते.
प्रॉफिट भले म्हणजे सरासरी महिन्याची दहा लाख फक्त गुऱ्हाळाची, आणि हे बाकीचं तुमचं जुनं मिळून ते एक दहा एक लाख असतील, म्हणजे सरासरी तुम्ही महिन्याला वीस एक लाख कमवताय असं म्हणता येईल.
हो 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 बरोबर. हो हो ठीक आहे, काही अडचण नाही.
अच्छा, तर तुम्ही मग तरुणांना आता आपण बघतोय आपल्या महाराष्ट्रात पोरं उच्च शिक्षण घेतायत, अगदी इंजिनिअरिंग करतायत, पण त्यांना नोकऱ्या नाहीत, घरी बसलेत, घरच्या आईबाप शिव्या घालतात.
हो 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 बरोबर आहे सर, बरोबर. मी तुम्हाला त्यासाठीच म्हणलो सर, आपल्याला नाही का कोणाचा कोणाखाली नोकर नाही करायचं, पण जॉब स्वतः मालक राहायचं.
तर अच्छा.
हा, शिक्षण करून बी तुम्ही किती शिका, काही व्हा, कोणातरी खाली नोकरी करावं लागते, त्याचं ऐकावं लागतं.
हम्म.
त्याच्याकरता आहे ना सर आपल्याला स्वतःचा मालकच व्हायचं.
धन्यवाद दराडेजी, तुम्ही अं, फार चांगली आम्हाला माहिती दिली. खरं तर मी ह्या रसाची अं, या बैलाची माहिती घेण्यासाठी आलो होतो, पण तुम्हाला तुमच्यातला एक उद्योजक अचानक माहीत झालाय मुलाखत घेता घेता.
हम्म. हो हो हो
तर तुम्ही खरं तर ह्या महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांसमोर आदर्श आहे आहात आहे. जे आमचे प्रेक्षक तरुण वर्ग आहे त्यांनी दराडेंसारख्या लोकांचा आदर्श घ्यावा. तुम्ही नोकरी करण्यात वेळ घालवण्यापेक्षा किंवा नोकरीच्या मागं लागण्यापेक्षा तुम्ही बिझनेस करू शकता आणि बिझनेस प्रतिष्ठेतच प्रतिष्ठेचाच असावा असं काय नाही. तुम्ही कष्टाने काही जे ज्या क्षेत्रात जाल तिथं कष्टाने तुम्ही काही सुरू केलं तर प्रतिष्ठा आपोआप तुमच्या मागे चालत येते. हे दराडे यांनी दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद तुम्ही आमच्या लय भारीशी बोलल्याबद्दल.
thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.